आज आले होते परत माहेरी, कारण जवळ असलं की क कोणताही कार्यक्रम असला की पहिलं माहेरी मला बोलवलं जातं. आणि आज होतं आईच्या घरापाशी एक मंदिर आहे म्हटलं, त्या मंदिरापाशी देवी बसते, म्हणजे देवी कायमस्वरूपीची तुकाई देवी म्हणून आहे. आणि तिथे त्यांची आज पंगत होती, म्हणून त्यांनी सगळं फराळाचं वगैरे बनवलं आणि बहिणीने कामाला पण लावलं मला. तर इकडे आरती झाली आणि मामा भाचीचं काय चाललं होतं काय माहिती. नंतर ही भाची माझी आहे जी तिला मी सजवलं होतं. नंतर सगळ्यांनी आरती वगैरे केली आणि आदू बघा कशी फिरते आणि एकटीच. नंतर सह्याद्रीनेही दर्शन घेतलं देवीचं आणि मी हळदी कुंकू लावून दर्शन घेतलं. नऊ दिवस राहायची इच्छा असते पण ते पॉसिबल नाही, त्यामुळं आपल्याला असं कधीमधी यावं लागतं. नंतर सगळ्या बायकांची पंगत झाली, सगळ्यांनी फराळ केला आणि ते सगळे मिळून एक एक दिवशी पंगत वाटून घेतात. आणि वहिनीने मला हळदी कुंकू लावलं, कारण मी उशिरा आले होते, कारण भाचीला सजवायचं होतं. नंतर सगळ्यांनी फराळ वगैरे केला आणि दांडिया खेळायला काय आम्ही थांबलोच नाही. नंतर परतीचा प्रवास आमचा घरी परत आलो आम्ही. सयू आणि रायू बघा कसे.